मुलाला शाळेत सोडण्यासाठी जाताना मागून भरधाव वेगानं आलेल्या एका कारनं महिलेला अक्षरशः उडवलं. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास बोंद्रेनगर रिंग रोडवर हा थरारक अपघात झाला. अपघाताचं चित्रण एका CCTVमध्ये पाहायला मिळतंय. दरम्यान स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्या मातेला आणि तिच्या मुलाला फुलेवाडीतील खाजगी रुग्णालयात दाखल केलं.
Kolhapur आतील बोंद्रेनगर रिंग रोडवर आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास एक महिला आपल्या मुलाला घेऊन चालत निघाली होती. रस्त्याच्या अगदी कडेला चालणाऱ्या त्या महिलेला पाठीमागून आलेल्या एका कारनं जोराची धडक दिली. त्यामध्ये महिला अक्षरशः हवेत उडाली आणि रस्त्यावर कोसळली, तर तिचा मुलगा थोडक्यात वाचला. त्यालाही वाहनाचा धक्का बसला आणि तो रस्त्यावरच पडला. या अपघातात ती महिला गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान अन्य वाहन चालक आणि नागरिकांनी त्या महिलेला तात्काळ त्याच कारमधून फुलेवाडी परिसरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. चिमुकल्या मुलावर किरकोळ उपचार करून त्याला घरी पाठवण्यात आलं, पण महिलेवर अजूनही उपचार सुरू आहेत. या अपघाताचं CCTVमध्ये चित्रीकरण झालं असून रस्त्याच्या कडेनं चालत निघालेल्या त्या महिलेला ठोकर मारणाऱ्या कार चालकावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये.